नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे श्री क्षेत्र girnar दत्तप्रभूंचे अक्षय निवासस्थान या ठिकाणी जाण्यासाठी. आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात पुणे स्टेशनपासून प्रगती एक्सप्रेसने केली व नंतर मुंबईमध्ये पोहोचून बांद्रा येथून Saurashtra एक्सप्रेसने आम्ही Junagadh या ठिकाणी जाणार आहोत. girnar हे ठिकाण Junagadh पासून सुमारे सात किलोमीटर अंतरावरती आहे. चौदा पंधरा तासांचा रेल्वे प्रवास करून सकाळी पहाटे साडेपाच वाजता आम्ही Junagadh जंक्शन या ठिकाणी पोहोचलो. गिरनारमध्ये राहण्यासाठी भरपूर भक्तनिवास तसेच हॉटेल्सची सोय आहे. सकाळी हॉटेलवर फ्रेश झाल्यानंतर आम्ही सर्वजण लवकरच Girnar पर्वताकडे जाण्यासाठी निघालो आणि आम्ही येऊन पोहोचलो तेथे असलेल्या भवनाथ महादेव मंदिराजवळ. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि महाशिवरात्रीला येथे पाच दिवसांसाठी खूप मोठी जत्रा भरते.
ये भवनाथ महादेव का मंदिर है. यहाँ पे सभी साधु लोग शिवरात्रि के लास्ट दिन स्नान करने के लिए आते हैं, उसको मुर्गी कुंड बोलते हैं. जैसे कि सौ साधु अंदर गए, यहाँ पे ऐसी मान्यता है, सौ साधु अंदर गए, उसमें हर साल एक साधु आलप हो जाता है, किसी को पता नहीं चलता किधर पे जाता है वो. यहाँ का मेन महत्व वही है. सब लोगों की ऐसी मान्यता है कि शिवजी खुद यहाँ पे स्नान करने के लिए आते हैं.
येथे अशी आख्यायिका सांगितली जाते की स्वयं Shiva महाशिवरात्रीला येथे स्नानासाठी येतात. मृगीकुंडामध्ये जेव्हा नागा साधू स्नानास येतात तेव्हा डुबकी मारल्यानंतर त्यांच्यातील एक साधू असा असतो की जो अंतर्धान पावतो, तो परत येतच नाही. असे म्हटले जाते की तो अंतर्धान पावलेला साधू म्हणजे स्वतः स्वयं Shiva असतात. हे समोर असलेलं कुंड म्हणजेच मृगीकुंड आहे. याच ठिकाणी महाशिवरात्रीला नागा साधू स्नानासाठी येत असतात. आत्ता आम्ही पोहोचलोय Girnar पर्वताच्या पायथ्याशी. याच ठिकाणापासून पायऱ्यांची सुरुवात होते. पहिल्या पायरीजवळ सर्व भाविक Dattaguru ंना नमस्कार करून प्रार्थना करतात की आम्ही आमचा गर्व बाजूला ठेवतो व पुढच्या दहा हजार पायऱ्या चढवून वरपर्यंत तुम्हीच आम्हाला वर घेऊन जाणार आहात. ह्या ठिकाणी रोपवेची पण व्यवस्था आहे. उडन खटोला या कंपनीतर्फे येथे रोपवे चालवला जातो आणि हा रोपवे आपल्याला पाच हजार पायऱ्यांपर्यंत नेऊन पोहोचवतो.
रोपवेचं तिकीट आपण ऑनलाईनही काढू शकतो. दोन्ही साईडचं तिकीट आहे सहाशे तीस रुपये आणि एका साईडचं आहे चारशे रुपये. येथे जाण्याआधी आपल्या सर्व सामानाची तपासणी केली जाते. रोपवेसाठी खूप गर्दी असते आणि क्यूमध्ये असताना असे पारंपरिक डान्स आपल्याला बघायला मिळतात. रोपवेच्या एका केबिनमध्ये आठ लोकांना बसण्याची व्यवस्था आहे आणि हा रोपवे आपल्याला सात ते आठ मिनिटांमध्ये वर असलेल्या पाच हजार पायरीजवळ अंबामाता मंदिर या ठिकाणापर्यंत नेऊन पोहोचवतो. Girnar रोपवे हा आशिया खंडातील सर्वात लांब रोपवे आहे. याची लांबी टू पॉईंट थ्री किलोमीटर एवढी आहे. आत्ता आम्ही सर्वजण रोपवेनी वर पोहोचलो आहे आणि इथलं वातावरण खूपच थंड आहे. रोपवे उतरल्यानंतर आपण येऊन पोहोचतो अंबाजी माता मंदिर या ठिकाणी. एक्कावन्न शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात Girnar पर्वतावरती वास केला होता, म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले जाते.
हाय, आत्ताच आम्ही रोपवेनी वरती आलोय Girnar पर्वतावर आणि एवढी थंडी आहे, असं जसं काय फ्रीजर लावल्यासारखी थंडी आहे, एकदम जाम, असं अंग गोठतंय, तोंडातून शब्द सुद्धा बाहेर पडत नाही, एवढी थंडी आणि एवढा वारा आहे. अद्भुत, एकदम अद्भुत.
अंबा माता मंदिराच्या पुढे आल्यावर हे पहिल्या शिखरावरती आपल्याला श्री गोरक्षनाथांचं मंदिर दिसतंय आणि त्याच्या मागे असलेल्या शिखरावर श्री गुरु दत्तांच्या चरणपादुका आहेत.
जय गिरनारी. आत्ता आपण पोहोचलोय गुरु गोरक्षनाथांच्या मंदिराजवळ. साधारणपणे गुरुचे स्थान उंचीवर असते, पण गोरक्षनाथांनी महाराजांकडे प्रार्थना केली होती की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे व दत्त महाराजांनी हे मान्य केले. यामुळे गोरक्ष शिखर हे उंचावर आहे. हे समोर गुरु गोरक्षनाथांच्या चरण पादुका आहेत व बाजूलाच गुरु गोरक्षनाथांची अखंड धुणी आणि एक पाप पुण्याची खिडकी आहे, म्हणजे एक छोटा बोगदा. एका बाजूने त्यात आत शिरायचे व दुसऱ्या बाजूने सरपटत बाहेर पडायचे. यातून बाहेर पडणाऱ्यास मोक्षाचा मार्ग मिळतो असा येथे समज आहे.
हा, त्या पायरीपर्यंत कमानीपर्यंत उतरायचंय, तिथून परत चढायचं वरती शिखरावर यायचं. ते खाली आहे ना इकडे ते ते कमंडलू तीर्थ आहे.
हम्म. कमंडलू तीर्थ.
हा, तिथे आहे ना धुनी असते दत्त महाराजांची, सोमवारी असते सकाळी नऊ वाजता. प्रज्वलित करतात.
पुढे दिसणाऱ्या शिखरावर श्री दत्तगुरूंच्या चरणपादुका आहेत. आता आपल्याला जवळपास दीड हजार पायऱ्या उतरून खाली जावं लागणार आहे व पुढे आपल्याला एक कमान लागेल. तिथून दोन रस्ते पुढे जातात. अंबामाता मंदिरापासून गुरु शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी व रिटर्न येण्यासाठी डोलीची व्यवस्था आहे. डोलीचा रेट हा जवळपास पाच ते सहा हजार रुपये एवढा आहे व तो वजनाप्रमाणे बदलत जातो. वयस्कर माणसांसाठी डोलीचा ऑप्शन हा खूप चांगला आहे. आत्ता आपण पोहोचलो आहे कमानीजवळ. ह्या ठिकाणापासून गुरु शिखर हे हजार पायऱ्यांवरती आहे आणि कमंडलू तीर्थ हे खाली तीनशे पायऱ्यांवरती आहे. हजार पायऱ्या चढत असताना गुरुशिखर हे उभ्या सुळक्यासारखे दिसते. श्री दत्तगुरूंच्या चरणपादुका उमटलेल्या या शिखरावर चढत असताना थंडी, ऊन, वारा, पाऊस यांचा वेगळाच अनुभव येतो.
मंदिराच्या पायथ्याशी आपल्याला अशा दोन दगडी खिडक्या दिसतात. यातून चोवीस तास खूपच थंड वारा वाहत असतो. आत्ता आपण पोहोचलोय श्री दत्तगुरूंच्या मंदिराजवळ. येथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही. याच ठिकाणी बसून दत्तगुरूंनी बारा हजार वर्षे तपश्चर्या केली आणि हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे अशी श्रद्धा सर्व दत्त भाविकांमध्ये आहे. वर मंदिरामध्ये दहा बाय बारा चौरस फूट एवढ्या जागेमध्ये भगवान श्री दत्तात्रेयांच्या पादुका, एक सुबक मूर्ती व एक पुजारी बसू शकेल एवढीच जागा आहे. श्री दत्तगुरूंच्या चरण पादुकांचे दर्शन घेऊन आम्ही आता पोहोचलोय कमंडलू तीर्थ या ठिकाणी. या ठिकाणी पाच हजार वर्षापासून असलेली अखंड धुनी आहे. ही धुनी एक दैव दुर्लभ देणगी आहे. आजही ही धुनी दर सोमवारी सकाळी सुमारे सहा ते साडेसहा वाजता तासाभरासाठी प्रकट होते. ह्या अग्निरूपात साक्षात श्री दत्तप्रभूच इथे प्रकटतात अशी मान्यता आहे. कमंडलू तीर्थ या ठिकाणी दररोज महाप्रसाद दिला जातो. या ठिकाणी पायी जात असताना गुरु गोरक्षनाथ मंदिर आणि गुरु शिखर यांच्या दरम्यान भरपूर स्नॅक सेंटर्स अवेलेबल आहेत. थोडा वेळ पर्वतावरती विश्राम केल्यानंतर आम्ही परत जाण्यासाठी रोपवेच्या दिशेने निघालो. हे समोर दिसणारं मंदिर बावीसावे जैन तीर्थंकर नेमिनाथ यांचे आहे.
खूप सुंदर रोपवे हा. या हा रोपवे म्हणजे माझ्या मते आशिया खंडातील सर्वात लॉंगेस्ट हा रोपवे आहे आणि चांगली सोय केलेली आहे रोपवेमुळे. बरंच आबालवृद्ध लोकांना वरती जाणं खूप सो सोपं होतं आणि खूप रोमांचक अनुभव आहे, थ्रिलर. तर नक्कीच रोपवेनं प्रवास करून बघावा Girnar.
गुरु दत्तात्रेयांचे दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालोय Somnath या ठिकाणी जाण्यासाठी. Somnath हे ठिकाण गिरनारपासून जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतरावरती आहे. हा आमचा प्रवास होणार आहे कीर या अभयारण्यातून. या अभयारण्यातूनच हा रस्ता जातो.
या ठिकाणी जंगल सफारीसाठी विविध पॅकेजेस अवेलेबल आहेत आणि त्याचं बुकिंग आधीच करावं लागतं. आत्ता आम्ही पोहोचलो आहे वेरावळ या ठिकाणी असलेल्या Bhalka tirth या ठिकाणी. भालका तीर्थविषयी अशी श्रद्धा आहे की येथे विश्रांती घेत असताना एका शिकारीने चुकून भगवान श्रीकृष्णाच्या डाव्या पायात बाण मारला. त्यानंतर श्रीकृष्ण यांनी पृथ्वीवरील त्यांचा अवतार संपवला. ह्या मंदिरामध्ये श्रीकृष्णाची एक हसतमुख मूर्ती आहे आणि जवळच तो शिकारी ज्याचा बाण श्रीकृष्णाच्या पायाला लागला होता तो माफी मागताना बसलेला आहे असं दिसतं. ह्याच मंदिरामध्ये हजारो वर्ष जुनं असलेलं पिंपळाचं झाड देखील आहे, ज्याच्याखाली श्रीकृष्ण विश्रांतीसाठी बसले होते. आत्ता आम्ही निघालोय गीता मंदिर या ठिकाणी जाण्यासाठी. Somnath मंदिरानंतर सर्वात जास्त भेट दिलेल्या मंदिरापैकी हे एक मंदिर आहे. Triveni sangam च्या काठावरील सुंदर मंदिरात अठरा खांब आहेत. प्रत्येक खांबावर गीतेतील एका अध्यायातील शिलालेख आहे. हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. भगवान श्रीकृष्ण मंदिराव्यतिरिक्त आपण येथे श्री लक्ष्मीनारायण मंदिर आणि बलराम गुहा यांनाही भेट देऊ शकता. गीता मंदिराच्या बाहेर या ठिकाणी संगमरवरी दगडामध्ये कोरलेले आणि फुलांनी सजवलेले श्रीकृष्णांचे पदचिन्ह दिसतात.
आता आम्ही पोहोचलो आहे बलराम गुहेमध्ये. या ठिकाणी बलरामांनी शेषनागाच्या रूपामध्ये आपला अवतार संपवला होता. या ठिकाणी गुहेमध्ये वाकून जावे लागते. गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला शेषनाग आणि त्याच्या बाजूला एक छोटेसे छिद्र दिसते. याच गोलाकार छिद्रामध्ये शेषनाग रूपामध्ये प्रवेश करून बलरामांनी आपला अवतार संपवला होता असे येथे म्हटले जाते. आता आम्ही पोहोचलो आहे त्रिवेणी घाट, Triveni sangam या ठिकाणी. या संगमावर मिळणाऱ्या तीन नद्या म्हणजे हिरण, कपिल आणि एक पौराणिक नदी सरस्वती. हे ठिकाण हिंदूंसाठी अतिशय पवित्र आहे, कारण नद्या समुद्राच्या दिशेने वाहतात असे मानले जाते. हिंदू मानतात की ही हा संगम जन्म, जीवन आणि मृत्यूचे प्रतीक आहे. या संगमावर स्नान केल्यास आपली सर्व पापे धुतली जातील आणि पुनर्जन्माची क्षमा होईल असे मानले जाते. आत्ता आम्ही पोहोचलो आहे शंकर महादेवांच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग असलेल्या Somnath या ठिकाणी. Somnath या ठिकाणी एक पौराणिक कथा आहे. चंद्रदेवाने आपल्याला मिळालेल्या प्रजापती दक्ष यांच्या शापातून मुक्तता होण्यासाठी शंकराची तपश्चर्या केली व महादेवांना प्रसन्न करून शापातून स्वतःला मुक्त केले. शापातून मुक्त झाल्यानंतर सोमदेवद्वारा या ठिकाणी शंकराच्या मंदिराची स्थापना झाली, म्हणून या मंदिराला Somnath असे म्हणतात. रात्रीच्या रोषणाईमध्ये हे मंदिर खूप आकर्षक दिसते.
वो बाजरे की रोटी आएगी, चपाती रोटी आएगी, अभी भाकरी आएगी,
सभी खाएंगे.
बैंगन भरता है, सेव टमाटर, बैंगन भरता है, सेव टमाटर, ये मिक्स वेज ऊंधिया बोलते हैं ना वो है, रजवाड़ी ढोकड़ी बेसन का, ये कर्ड है फ्राई किया हुआ, और ये कठोड़ है
ये कौन सा है? हाँ, ये हाँ,
ये मिसल है क्या?
मिक्स,
मिसल है,
ये क्या है? ये
ये बेसन का है सेव टमाटर, ये कठोड़ है, कठोड़ मूग मूग आता है ना वो,
कठोर और सब अनलिमिटेड.
सब अनलिमिटेड करो।
और ये
दाल चावल रहेगा, ये भी बटर मिल्क है, वो भी अनलिमिटेड,
अनलिमिटेड.
बटर मिल्क भी अनलिमिटेड। दाल चावल रहेगा, खिचड़ी बोलते हैं वो रहेगी खिचड़ी,
वो भी अनलिमिटेड.
मिल्क नहीं मिलेगी, ये बटर मिल्क है, मिलेगा पर वो अलग से।
शेवभाजी चांगली आहे. ये कौन सा भाजी है भाई साहब?
ये कर्ड है फ्राई किया हुआ, सभी टेस्ट करो, अभी रोटी आ जाएगी।
कड़ी कड़ी.
बड़ा रोटी ले ले सब तो।
Girnar ला परत रिटर्न जात असताना जेवणासाठी आम्ही Somnath मध्ये हॉटेल माधव या ठिकाणी थांबलो. या हॉटेलामध्ये एकशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड थाळी आणि अनलिमिटेड ताक दिला जातो आणि हे हॉटेल Somnath मध्ये खूपच फेमस आहे. आज आमचा Girnar मधील शेवटचा दिवस आणि आत्ता आम्ही निघालो आहे Junagadh येथे असलेल्या उपरकोट किल्ला बघण्यासाठी. ह्या किल्ल्यावर जाताना लहान मुलांसाठी पन्नास रुपये आणि मोठ्यांसाठी शंभर रुपयाचं तिकीट घ्यावं लागतं.
हजार साल पहले उग्रसेन महाराज ने उस समय में यह एक पहाड़ था, पहाड़ का नाम था रेवतगिरी पर्वत। पर्वत पर उसने किला बनवाया था, इसीलिए इसका नाम रखा गया ऊपर कोट।
उपरकोट.
पाँच हजार साल पुराना, पाँच किलोमीटर का एरिया है। इस किले के अंदर पहले हिंदू राजाओं का राज था। एक सौ आठ राजाओं ने यहाँ पर राज किया हुआ है। को कैंपेन दिया गया। एक जज साहब थे, बहुत अच्छे थे, कलकत्ता के थे, जिसने हमको बताया गया कि भाई तुम कैंपेन चलाओ, सी एम ओ को नहीं पी एम ओ को ट्वीट करो कि भाई किला पूरे भारत का इतना अच्छा है तो फिर इतनी गंदगी क्यों है, यहाँ का हिस्टोरिकल पैलेस अच्छा है फिर भी नहीं है। हमने दो साल कैंपेन चलाया, छत्तीस हजार ट्वीट गए मोदी सर को, तीस हजार उसने ट्वीट देखे, उनमें सब लिखा हुआ था इंफॉर्मेशन बाय गाइड, के गाइड की भी कुछ वैल्यू है। इसीलिए इंटरव्यू में मोदी साहब ने एक बार कहा था भाई कि भारत के कहीं भी किले देखने जाओ बिना गाइड के मत जाना, ताकि उनकी रोजी रोटी तो चले लेकिन इनका जो इंफॉर्मेशन है ना वो आपको मिले, वो महत्वपूर्ण है।
अडीकडी वाव ही विहीर पंधराव्या शतकात बांधण्यात आली. ती कठोर खडकामध्ये खोदलेली आहे. असे म्हणतात की राजाने एकदा विहीर बांधण्याचा आदेश दिला आणि कामगारांनी या कठोर दगडामध्ये ही विहीर खोदली, परंतु पाणी काही लागले नाही. भरपूर विचारणा केल्यानंतर असे सांगितले गेले की ह्या विहिरीसाठी दोन अविवाहित मुलींचा बळी द्यावा लागेल तरच पाणी लागेल. त्यासाठी राजदरबारामध्ये असलेल्या दोन अडी आणि कडी नावाच्या दासींची निवड करण्यात आली. त्या दोघी देखील गावाच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तयार झाल्या आणि त्यांनी दिलेल्या बलिदानामुळे अडी आणि कडी या दोन मुलींच्या नावांमुळे ह्या विहिरीचे नाव अडीकडी वाव असे पडले.
आत्ता आपण पोहोचलो आहे नवघन कुवो या ठिकाणी. ही एक पायरी विहीर आहे. ही विहीर Gujarat मधील सर्वात जुनी आणि सर्वात असामान्य पायरी विहीर म्हणून मानली जाते, कारण ती अंशतः मऊ खडकात कोरलेली आहे आणि अंशतः दगडाने बांधलेली आहे. ह्या विहिरीमध्ये हवा पोहोचवण्यासाठी व प्रकाश येण्यासाठी भिंतींवरती चौकोनी छिद्रे कोरलेली आहेत. उपरकोट किल्ला बघून आम्ही परत परतीच्या प्रवासासाठी निघालो आणि आम्ही परत Junagadh रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचलो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.